lakshmichya pavlanni ही मालिका दिवसेंदिवस चांगलीच इंटरेस्टिंग होत चालली आहे. एकीकडे खरे कुटुंबीय कसे खोटारडे आहेत, त्यांच्या तिन्ही मुली चोरट्या आहेत, खोटारड्या आहेत हे सिद्ध करण्यासाठी सरोज आणि रोहिणी या त्यांच्या मागे लागल्या आहेत. काही नाही काहीतरी काढून काढून सरोज ही नेहमी कलाला टोमणे देतच असते, तर रोहिणी ही एकानंतर एक प्लॅन बनवत असते. तिने काजलला कसं फसवलं, तिच्यावर चोरीचा आरोप कसा लावला हे आपण पाहिलं. परंतु कला या सगळ्यांसमोर हरणारी नाहीये. कलाने सुद्धा सिद्ध करून दाखवलं की काजलने चोरी केली नव्हती, काजल ही निर्दोष आहे. तिने अद्वैतची मदत घेतली, त्यानंतर ती सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने सगळे पुरावे शोधून काढले की काजलने चोरी केलेली नाहीये. काजलने तर या अंगठ्या उचलून ठेवल्या होत्या आणि त्यानंतर अशोकनेच या अंगठ्या तिच्या बॅगमध्ये ठेवल्या हे सुद्धा तिने सगळ्यांसमोर सिद्ध करून दाखवलं. म्हणजे काजल तर निर्दोष सिद्ध झालीये, परंतु आता हे सगळं रोहिणीच्या सांगण्यावरून अशोकने केलं हे सिद्ध करायचं बाकी आहे. आणि ज्या दिवशी रोहिणीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल त्या दिवशी मात्र रोहिणीला कुठे तोंड दाखवायला जागा उरणार नाही एवढं मात्र नक्की. पण आता या मालिकेत आणखीन एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. नुकतीच वटपौर्णिमा झाली आणि star pravahच्या सगळ्याच मालिकांमध्ये वटपौर्णिमा सुरू आहे. सगळेजण वटपौर्णिमा साजरी करताय, मग अद्वैत आणि कला हे दोघे तरी कसे मागे राहतील? पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कलाची लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा आहे, त्यामुळे आबा हे सगळ्यांना सांगतील की कलाचा हा सण आनंदात आणि उत्साहात साजरा झाला पाहिजे. त्यामुळे ते सरोजला म्हणतील की तू तिची सासू आहे, तिच्यासाठी चांगली साडी घेऊन यायची. त्यामुळे सरोजला खूप राग येईल, तिला हे करण्याची इच्छा नसेल परंतु तिचाही नाईलाज होईल आणि आबांसमोर तिला काहीही बोलता येणार नाही. तर दुसरीकडे अद्वैत हा सुद्धा कलासमोर नरमलाय. त्याला कळलंय की कला ही नेहमी सत्याच्या बाजूने असते. तो कलाला खोटारडी समजत होता, परंतु कला अशी नाहीये, त्यामुळे त्याचा सुद्धा नाईलाज होणार. मग आता वटपौर्णिमा साजरी करण्याच्या निमित्ताने तरी कला आणि अद्वैत हे एकमेकांच्या जवळ येणार का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. कारण जेव्हा कला ही वटपौर्णिमा साजरी करत असेल तेव्हा अद्वैत हा तिच्या बरोबरच असेल. या दोघांचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालंय ते तर आपल्याला माहिती आहे. दोघेही एकमेकांना आवडत नाही, परंतु मागील काही दिवसांमध्ये कलाने अद्वैतचा जीव वाचवलाय. त्यानंतर अद्वैतने सुद्धा कलाला मन नसताना, इच्छा नसताना फक्त आबांच्या सांगण्यामुळे मदत केली आहे. त्यामुळे दोघेही एकमेकांची काळजी घेत आहे. दोघांच्या मनातही एकमेकांबद्दल भावना निर्माण होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे लवकरच हे दोघे एकमेकांच्या जवळ येतील. या दोघांमध्ये प्रेमाचा अंकुर फुटेल आणि वटपौर्णिमा त्यासाठी कारणीभूत ठरेल असंच वाटतंय. तर तुम्ही सुद्धा या दोघांचं वटपौर्णिमा सेलिब्रेशन पाहण्यासाठी एक्सायटेड आहात का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.